नमस्कार मित्रांनो, श्री साई नर्सरी लासूर या चॅनलमध्ये मी सुधा वंजारे आपलं स्वागत करतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की क्रॉसुला ओवाटा, हे बघू शकता, क्रॉसुला ओवाटा आणि जेड प्लांट या दोन्हीमध्ये काय फरक आहे आणि हे दोन्ही प्लांटमध्ये काय कन्फ्युजन होतं घेताना ते आपण आज बघूयात. तर मित्रांनो, सर्वात पहिली गोष्ट म्हणजे जे क्रॉसुला ओवाटा आहे हे एक लक्की प्लांट म्हणून मानलं जातं आणि जेड प्लांटसुद्धा एक लक्की प्लांट म्हणून मानलं जातं. त्याला आपण घरामध्ये किंवा गॅलरीमध्ये लावू शकतो. त्या ठिकाणी साधारणतः 1 ते 2 तास ऊन म्हणजे सूर्यप्रकाश मिळेल अशा ठिकाणी आपण याला लावू शकतो. तर मित्रांनो, हे रोपं खरेदी करताना नेमकं काय होतं की दोन्हीमधला जो फरक काय आहे नेमकं ते आपल्या लक्षात येत नाही. तर तो फरक लक्षात यावा, क्रोसुला प्लांट आणि जेड प्लांट दोन्हीमधला फरक आपल्याला कळावा या उद्देशाने मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मी बघितलं यूट्यूबवरती की बऱ्याच व्हिडिओमध्ये जे जेड प्लांट आहे त्यालाच क्रॉसुला प्लांट म्हटलेलं आहे. तर हे कन्फ्युजन दूर होण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडला तर लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, सर्वात पहिला फरक आपण बघूयात की दोन्हींच्या पानामध्ये काय फरक आहे. आता जेड प्लांट जर बघितलं तर त्याचे पानं खूप छोटे छोटे आहेत आणि गोलाकार आकाराचे आहेत. त्याला असा गोल आकार आहे, या ठिकाणी बघू शकता गोल आकार आहेत. आणि क्रॉसुला ओवाटाचे जर प्लांट बघायचे, पानं जर बघायचे झाले तर त्याचे पानं जे आहेत ते लांबट आहेत, त्याला असा लांबणीचा गोल आकार आहे आणि याला जे आहे ते जवळच गोल आकार आहे, बघू शकता या ठिकाणी. आता हे दोन्ही पानं अशा पद्धतीने वेगळे वेगळे आहेत, याच्यावरून तुम्ही लक्षात घेऊ शकता की जेड प्लांट कोणतं आणि क्रॉसुला ओवाटा प्लांट कोणतं. तर त्यानंतर दुसरा फरक आहे तो म्हणजे जेड प्लांटची जी पानं आहेत ही पानं खूप पातळ असतात, पानाची जाडी खूप कमी असते आणि क्रॉसुला ओवाटा जे आहे त्याचे पानाची जाडी खूप जास्त असते. या ठिकाणी बघू शकता किती जाड ही पानं असतात. अशा आपण हात जर लावून बघितला तर आपल्या हाताला जाड लागतात, ती पानं वाकत नाही. ही पानं जी आहे ती फ्लेक्झिबल आहेत, त्याला आपण फोल्ड करू शकतो पानांना. ह्या पानांना आपण फोल्ड करू शकत नाही. यांना जर आपण फोल्ड करायला गेलो तर ही पानं तुटतात. तर हा फरक आहे क्रॉसुला ओवाटा आणि जेड प्लांटमध्ये. त्यानंतर तिसरा फरक म्हणजे जेड प्लांटचे जे फांद्या आहेत त्या खूप फ्लेक्झिबल असतात, बघू शकता तुम्ही या ठिकाणी खूप फ्लेक्झिबल असतात. आणि क्रॉसुला ओवाटाच्या ज्या फांद्या आहेत, ब्रँचेस आहेत, त्या खूप फ्लेक्झिबल नसतात, जास्त फ्लेक्झिबल नसतात. आपण जास्त जर त्यांना हलवायचा प्रयत्न केला तर त्या तुटू शकतात. आणि त्यानंतर चौथा फरक म्हणजे याची जी स्टीम आहे, जे खालचं खोड आहे हे जेड प्लांटचं एवढं जाड नसतं आणि याच्या खालचं जे खोड आहेत क्रोसुला ओवाटाचं ते खूप जाड होत असतं. आता हे प्लांट छोटे आहे, आणखी हे मोठे झाल्यानंतर याचे जे प्लांटाचे जे खोड आहे ते खूप जास्त जाड बनत असतं आणि जेड प्लांटचं जे खोड आहे ते जास्त जाड होत नाही. हा या दोन्ही प्लांटमधला फरक आहे. तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, दोन्ही प्लांटमधला फरक समजला असेल. आता हे दोन्ही प्लांटचे नेमके काय फायदे आहेत, घरामध्ये हे प्लांट चालतात, इंडोरमध्ये चालतात की आउटडोअरमध्ये चालतात, याबद्दल मी नेक्स्ट व्हिडिओ टाकणार आहेत, तर तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. आणि तो व्हिडिओ जर बघायचा असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ऑल बटनवर क्लिक करा आणि अशाच व्हिडिओ बघत राहा. धन्यवाद.